नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आपण बघणार आहोत राहता बाजार समितीतील कांद्याला सत्तावीसशे रुपये भाव मिळालेला आहे. राहता बाजार समितीतील काल कांद्याला प्रति क्विंटल सत्तावीसशे रुपये भाव मिळालेला आहे. मंगळवारी कांद्याच्या एकूण अठ्ठावीसशे पाच गोण्यांची आवक झाली. कांदा नंबर एकला एकवीसशे ते सत्तावीसशे रुपये भाव मिळाला आहे. कांदा नंबर दोनला चौदाशे रुपये ते दोन हजार पन्नास रुपये भाव मिळाला आहे. कांदा नंबर तीनला सातशे ते तेराशे पन्नास रुपये, गोल्टी कांदा सोळाशे रुपये ते दोन हजार रुपये, जोड कांदा चारशे ते आठशे रुपये. ज्वारीची सात क्विंटलची आवक झाली. ज्वारीला किमान अठराशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त एकोणावीसशे एक रुपये, तर सरासरी अठराशे पंच्याहत्तर रुपये भाव मिळालेला आहे. हरभरा किमान चार हजार रुपये, जास्तीत जास्त पाच हजार दोनशे एक रुपये, तर सरासरी पाच हजार एकशे पन्नास रुपये भाव मिळालेला आहे. मित्रांनो, राहत्यातील बाजार समितीतील कांद्याला सत्तावीसशे रुपये भाव मिळालेला आहे. तसेच आज आपण ज्वारी व हरभरा राहता येथील भाव बघितलेला आहे. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा व चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.